हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण पुरी भाजीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, आपण 3 उकडून मोठ्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत, एक वाटी ओले वाटाणे घेतलेले आहेत उकडून, 2 कट करून घेतलेले कांदे, 1 टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण खोबरं, 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला 2 चमचे. आपण त्याच्यासाठी आपण पावभाजी मसाला घेतलेला आहे 1 चमचा, लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ आणि तेल. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण भाजीला लागणार इतपत तेल घालून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की आपण त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की आपण 1 चमचा जिरं, जिरं छान फुललं की आपण त्याच्यामध्ये आपण हळद घालून घेणार आहोत अर्धा चमचा, 2 कट करून घेतलेले कांदे, कांदा छान गोल्डन रंगाचा होऊन देईस्तोपर्यंत आपण परतून घेणार आहोत. छान कांदा एकसारखा छान सगळीकडून हलवून छान परतून घ्यायचा. कांदा आपला आता कांद्याला थोडासा गोल्डन रंग आलेला आहे. आपण त्याच्यामध्ये एक कट करून घेतलेला टोमॅटो, त्याच्यामुळे टोमॅटो टाकून टोमॅटो पण हलवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण एकसारखं मिक्स करून घ्यायचं सर्व कांद्यामध्ये. आता टोमॅटोवरती झाकण ठेवून टोमॅटो छान मऊ होईस्तोपर्यंत शिजवून देणार आहोत. आता आपण झाकण काढून पाहूया, आपला टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता आपण त्या टोमॅटोमध्ये आलं लसूण खोबरं ते सर्व ते 2 मिनिट आपण परतून घेणार आहोत. ते परतून झाले की आपण आता कांदा लसूण मसाला 2 चमचे, पावभाजी मसाला, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, छोटं 1.5 चमचा मीठ, आपण हे सर्व एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. पाणी घालून झाल्यानंतर आपण थोडंसं सर्व मसाला एकसारखा मिक्स करून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती झाकण ठेवून हा मसाला 5 मिनिट शिजवून घेणार आहोत. आता 5 मिनिट झालेले आहेत, आपला मसाला छान शिजलेला आहे, त्याच्यावरती छान तरी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये उकडून घेतलेले ओले मटार टाकून घेणार आहोत. नंतर बारीक कट करून घेतलेला बटाटा, आपण इथे 2 बटाटे वापरलेले आहेत. एक बटाटा वरतून आपण मॅश करून टाकणार आहोत. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते गरम पाणी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत.
आणि छान परत एकदा आपण हलवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण एक बटाटा उकडून घेतलेला हाताच्या साहाय्याने मॅश करून टाकणार आहोत. त्याने भाजीला दाटसरपणा येतो. सर्व बटाटा टाकून झाल्यानंतर परत ही भाजी अजून एकदा हलवून घेणार आहोत. त्याच्यावरती आपण भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण जो घरी गरम मसाला बनवलेला आहे तो गरम मसाला 1 चमचा टाकून घेणार आहोत. गरम मसाला टाकून झाल्यानंतर आपण भाजीवरती झाकण ठेवून छान एक उकळी आणून घेणार आहोत. आता आपल्या भाजीला छान उकळी आलेली, भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण पुरीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, आपण 3 वाट्या गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी 4 चमचे बारीक असा रवा घेतलेला आहे, 4 चमचे बेसन पीठ. आपण रवा घातल्यानंतर आपले पुरी तेलकट होत नाही. बेसन पीठ घातल्यामुळे आपली पुरी छान अशी टम्म फुगलेली राहते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि साखर आणि मोहनसाठी तेल. आता आपण एक परत घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ते गव्हाचं पीठ सर्व आपण त्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. ते सर्व त्याच्यामध्ये घेतले की आपण त्याच्यामध्ये 1 चमचा साखर घेतलेली होती, ते साखर, बेसन पीठ, त्याच्यानंतर बारीक छान असा रवा, मीठ, आपण जे तेल घेतलेलं होतं त्याचे मोहन करून घेतलेले आहे. आता आपण सर्व हाताच्या साहाय्यानं सर्व त्या गव्हाच्या पिठाला हे मोहन आपण लावून घेणार आहोत. सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपण त्याचा घट्टसर असा डो बनवून घ्यायचा. आता आपला घट्टसर असा डो बनवून तयार झालेला आहे. आता आपण ह्या डोच्या आपण पुऱ्या लाटून घेऊया. छोटे छोटे गोळे करून आपण ह्याच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. त्यासाठी आपण एक छोटा गोळा घेतलेला आहे. आपण त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तेलाच्या साहाय्याने आपण ह्या सर्व पुऱ्या लाटून घेणार आहोत. आता आपली पुरी लाटून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या लाटून घेणार आहोत. आता आपल्या सर्व पुऱ्या लाटून झाले आहेत. आपण आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपण तेल टाकून ते तेल छान गरम करून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये आपण पुरी सोडून ती तळून घेणार आहोत आपण. आता तुम्ही पाहू शकता आपली पुरी छान टम्म अशी फुगलेली आहे. दोन्ही साईडनं आपण छान पुरी तळून घेणार आहोत. आता आपली ही पुरी छान तळून झालेली आहे एका साईडनं. आता आपण दुसरी साईडनं पलटी करून आपण आता आपली पुरी आपण काढून घेऊया. आता आपण उरलेल्या पुऱ्या अशा प्रकारे सर्व तळून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता, आपण रवा आणि बेसन पिठाचा वापर केल्यामुळे आपले पुरी तेलकट झालेली नाही आहे. छान असे टम्म पण फुगले राहते.
आता आपली पुरी भाजी तयार झालेली आहे.